अगं पिहू.
हॅलो नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. कशा सगळं मस्त मजेत. आज आम्ही चालवलो आहे गावाकडे. कशासाठी तुम्हाला सांगतो आता कशासाठी चाललो, कारण जे आपले मित्र आहेत ना आप्पा, जे ढोलकीवाले आप्पा, त्यांच्या मुलाचा आहे आज वाढदिवस आणि बारसं पण आहे, म्हणजे नाव ठेवण्याचा कार्यक्रम आहे. सो आता तीन वाजले, आता तीन नाही दोन वाजले आता. आता आम्ही चाललोय सगळेजण. सगळेजण म्हणजे कोण नाही, पूजा.
दोन नाही, एक वाजलेत.
ए बाबा तुला लय गाड्या कळतं का? किती झालं बघू, दोन वाजलेत ना, असं का करतो येड्यावाने.
दोन.
कृष्णा आहे माझ्याबरोबर, अक्षय, पूजा, मी, पिहू. पिहू तर काय झोपली होती, झोपेतनं उठवली तिला. आई गेली थेरपीला, आपा गेल्यात बाहेर आणि बाकीचं मग घरात कोणच नाहीये. सो आता आम्ही चाललोय कुलप लावून. ए ए ए कृष्णा, अरे ते ए ते चप्पल बदल ना बाबा, ते काय कोकरीण्यातनं उचलून आलं. हा चप्पल नाही का? बूट आहे ना ते घे ना. ए बूट तर घे की संग. घाम येतो मग तुला कशाला घेतला रे तू बूट आणि बीट रताळ्या. अय टाम्या, जरा ध्यान ठेव. काय खातोय तू? ध्यान ठेवा. कुत्र्याला कुत्र्याला टाकरा आणि गेट लाव. नुसता बाहेर हिंडत राहतो घरी. आम्ही आता सगळेजण जस्ट बारामतीतनं निघालोय. आता इथून जायचं आम्हाला कोंडेजला, म्हणजे मामाची इथं मामी मामीला घेऊन जायचंय बारशाला. आणि जाता जाता आपल्याला जेऊरमध्ये <clears throat> जेऊर मध्ये एक ड्रेस घ्यायचा आहे आपल्याला. आणि तिथून कारखाना आहे तिथं जवळ एक, तिथे एक हॉटेल आहे मस्तपैकी, त्या हॉटेलवरती तो कार्यक्रम ठेवलेला आहे. तर चला मामीला घेऊ. कसं मोठं माणूस संघ असलं तर म्हणजे त्या गोष्टी चांगल्या असतात. आता आम्ही बारामतीच्या जस्ट बाहेर पडलोय, आम्हाला तास दीड तास लागल मामाच्या तिकडे जायला. जाता जाता आम्ही डिक्सरच्या पुलावर थांबलोय. थोडंसं म्हणलं काहीतरी प्यायला घ्यावं, एनर्जी ना अंगामध्ये, म्हणजे गाडी चालवायला पण भारी वाटेल. त्यामुळे मी हे घेतले बघा मॉन्स्टर. मॉन्स्टर म्हणजे एक राक्षस, राक्षसासारखी ताकद आहे त्याच्यामध्ये, रप्पा रप्पा गप्पा गप्पा. तर राक्षस गेला आता पाणी आणायला, आणि तो काय घेतलंय खायला प्यायला, काय घेतलंय काय नाही घेतलंय ना.
मला मॉन्स्टर द्या अर्ध.
तर कृष्णाने ए जाय बाबा मॉन्स्टर बारका नसतं प्यायचं.
अर्ध द्या.
ए एक पण नाही गोड सर तिकडं माग येडा बिड्या करत जातो नाही.
द्या द्या अर्धा वट.
हम्म
अर्धा वट द्या.
बारका नाही ऐकत जा ना पप्पाचं. पप्पा नदीत फेकीन उचलून तो पुढं नदीच आहे. मग तुला पवा येतं का?
दे ना मला. येत येत ना.
किती पवतो तू? बेतो नुसता. मित्रांनो जाताना एक आजी दिसली आम्हाला, हात करत होत्या. ए उघड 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 दरवाजा, पुढं ड्रायव्हरच्या सीटवर नका.
हो का या.
या या या.
बस.
कुठला आहे आजी?
आम्ही जिंतीच आहे.
जिंतीच आहे वय.
हा, कुठं जायचं तुम्हाला?
आम्हाला जेवराला जायचंय.
हा, मग चालतंय, चला.
यायचं जेवरला?
जीवरला मामाचा गाव आहे जीवरला, पण नाही आता.
मग आता तुम्ही चलत चालला होता का
आता नाही, इथं बस पोरांच्या बसा आहेत का बस.
शाळेतल्या वय?
हा.
बर बर. आता आजीला घेऊन जायचं आमच्या गावाला.
बर चला, येतो जेऊरला, पाहुणे इथं आपलं.
ओळख सांगा की मला
हाय वय.
हं.
मोरे.
वाघ मोरे नाही मारे.
वाघ मारे वय.
वाघ मारे. काय मच्छर मरत नाही बघा, तुम्हाला सांगतो.
वाघ मा हा मच्छर मरत नाही पण व नाव वाघ मारे.
नाव वाघ मारे. काय पहिलं मारले असताना आज पंजाने काय चार पिढ्याने कधीतरी एखादा मारला असेल चुकून.
मारला असत्यान कवा चार पिढ्याला. हा ती वा हे वाघ माऱ्याचं घर असं म्हणतात लगेच.
हा लगेच वाघ मारायचं घर.
हा.
चला म्हणलं आता आजी हात करतात गाड्यांना, कोण थांबवा नाही.
अहो, असल्या असल्याचाच आशीर्वाद चांगला असतो.
चला आता आजीला सोडले बाबा. आजी जाऊ का?
बरं थांबा, जा जा जा.
नाही नाही तुम्हाला उतरून देतो.
तुमची बारकी पिल्ल ही नीट सांभाळा चांगली.
हा काय नाही ना घेतलं.
<laughs> काय नाही काय.
हा बर बर चला.
हा जा द्या, जावा जावा.
हा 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 आमच्या आजी सारखीच आहे. आता कोंडीला जाणार तुम्हाला आजी दाखवतो तशीच आजी आहे. म्हणून मी हा थांबवली गाडी घेतला आजीला. ऊ, गाडी आली गाडी आली गाडी, भारतीय रेल्वे.
रेल्वे गाडी रेल्वे रेल्वे.
सध्याच्याला आम्ही जीवरमध्ये पोहोचलोय. जाता जाता म्हणलं आजीसाठी खजूरचं पॉकेट घ्यावं, कारण आई बोललेली की आजीला खजूर डॉक्टरांनी खायला सांगितली आहे. म्हणून आता इथं अक्षयला पाठवलंय, खजूरचं पॉकेट आणायला. हे बघा काय म्हणतोय. हा हा स्कॅनर स्कॅनर पाठवला. जाता जाता मामाची पोरगी इकडच भेटली. कुठे गेलती?
कॉलेजला.
कॉलेजला. मला लांबनं वाटलंच कासाबाईच असाल, कासाबाई असाबाई. चला आता जाऊ पटकीना माघार घ्यायचं. मम्मीला मामीला उरकायला सांगितलंय.
मीच ओळखलं होतं दाजीला, तू तर लय कंटाळा आलता जायचा.
कोणी ओळखलं मला?
मी मीच म्हणलं पांडुदाजीची गाडी आली.
अरे बाबा <laughs> काशी म्हणली असेल हे असल्या किती काळ्या गाड्या येतात तिकडे.
म्हणली आमुशाला येतात की, मी म्हणलं कसं
<laughs>
आमुशाचं मुहूर्त आहे का?
आमुष्याचं नाही नका.
मधलं असलं नाही का यावं दाजीने.
आज काय आमुष्य आहे काय? तेरा नाम हो तुझे याद किया तेरा नाम लिया. अजय मैं तेरे लिए क्या लाया? भज्जे.
बाबा
अजय खजूर.
पांडुरंगा, मला विचार केलता तुझा कुठे गेला मग.
नाही ती काय
झालं थोडं दोन लेकर मन बोलायचं.
या तर राग वैताग आल्यावर जरा
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
असू दे. खजूर आणले तुला, खजूर
पण मला वाटायचं
फोडून देतोय दे काय
अरे खायला नाही, औषधाला सांगितली.
औषधाला.
सगळ्या बारी रोज चार बुटकं खायचं, बीपी कमी होईल म्हणजे डॉक्टर.
मामी ऐका की नाही, नका भाकरी चुकरीच्या नादी लागू. चला आणि तिकडच खाऊ पिऊ आता. एवढा उशीर असतो का? नको मामा, भूकच नाही. तर मित्रांनो आता इथं सध्या गोट्याने मला ताक आणलंय प्यायला. यो मामाचा पोर आहे, गोट्या ही पोर आहे आणि हे मामी आहे. आता मस्तपैकी आता ताक प्यायचं घटमुट लट. गोट्या टाक साखर हानदाना दाना.
साखर कुठे?
हा आव हा
घ्यायची म्हणते पूजा, गॅस संपायचा नाही.
कशाला
अहो, या घराला करून येत नाही हो का?
करंट येत नाही, बसा का त्याच्या शेगडी उभं. आता आम्ही इकडे एक रील्स बनवतोय मस्तपैकी. आजीला रील मध्ये घेतले कृष्णा आणि मामाला केले मास्तर, कृष्णाचा मास्तर. मामा बघा डायरेक्ट टाईटच शेतकरी तो डायरेक्ट. अहो अजय देवगण नाही व्हायचं, मास्तर आहे तुम्ही मास्तर. कसं करा मामी सांगा गाड्या तुम्ही.
आता मास्तर येईल.
मास तुमचा चष्मा द्या की काकू काकी.
होय?
हा?
मामा तिकडे कुठं लावले?
मामा तिकडं कुठं? हा तिथूनच यायचंय, पण ती चष्मा चष्मा तू ओ काके काके तुझं दे की.
हो, सकाळी माझा पण माझा कुठे?
अगं ते चांगला वाटतो पण मास्तर असा असतो का? हा शाहरुख खान अजय देवगण.
काय होतंय त्याला?
जीवर मध्ये जाता जाता कृष्णा सँडल घेतला. अरे वा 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 भारी दिसतोय. आणि जाता जाता आप्पाच्या मुलासाठी आपण घेतोय ड्रेस. सो केला का फायनल ड्रेस? कापड बिपडे घेतली मस्त पैकी. आता चालू आहे कारखान्यावरती, एका हॉलमध्ये कार्यक्रम आहे. दोन मिनिटात येतोय कारखाना, बघू आपण कसा कार्यक्रम. आता हे बघा, ही पेट्रोल पंप आहे इथं आणि इथं आहे ते हॉटेल शिवम पॅलेस काहीतरी नाव आहे.
शिवा पॅलेस.
ए पिवडे हा.
कशा आईस्क्रीम खात बसली हाय पिहू. कृष्णा चिवडू नकोस बाळाला. ओ ओ कोण दादा आहे दादा.
तर चला मित्रांनो, कार्यक्रम बिरेक्रम संपला. आता आपण चाललोय कोंडेजला, मामीला सोडायचं आणि तिथून निघायचं बारामतीला. ए, जेवला का व्यवस्थित?
होय होय.
हा काय काय नको नको, लय काम आहे, बोकांटे पडले होतं काम.
बारामती लगेच राहा की आजच्या दिवस.
मी नाही कुठं मुक्काम करत, काम असतात रोज. अरे मा- मामीला सोडू घरी, कांदा उचलू आणि निघू बारामतीला. मामी कांदा आजीनं काढून ठेवले आता रानात जाऊन. आजीनं रानात जाऊन काढून ठेवले जाऊन. झोपले का आजी? कुठे कांदा? हा हे बघा, हे कांदा न्यायचेत आपल्याला बारामतीला. किती काढून ठेवल्यात. पिहो दादा काय करतोय? काय करतोय? आजी काय करते? आजी कुठे? आजी आजी पणजी पणजी पणजी.
पिहू अगं पिहू, आम्ही खाली आदळलो.
लका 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 लका. चला आजी, जाऊ का मामी? चला. ए पूजा, उठ ग. ए गोट्या, चल. अयो, झोपली ग पिवड्या. आलो बारामतीत. अर लका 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 लका. टोम्या, टोम्या लय खुश झालाय. काय काय काय? चल. कृष्णाला खेळतय कुत्र, किती खुश झालंय. चल रे कृष्ण. टॉमी जाम खुश झालंय. चला, बाहेरच होत काकी आई. चला, गुड नाईट आता सगळ्यांना.